हाय फ्रेंड्स, तर आम्ही आलो आहे कालच रोह्याला. तुम्ही कालच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेलच. तर रोह्याला आलो आहे आणि का सकाळी वगैरे नाश्ता ब्रेकफास्ट झाला आणि इकडे आता निधीने आणले हे बाजारात जाऊन पनीर मटर आणले. तर पनीर मटरची ग्रेव्ही करते आणि सकाळी आता म्हणजे सकाळ आवरले नाश्ता वगैरे आणि आता जेवणाला लागले. तर ते बोलते पनीर मटरची ग्रेव्ही बनवा तुम्हीच. तर मी निधी बनवते आता जेवणाला लागतो आणि नंतर संध्याकाळी बड्डेची तयारी. तर आता जेवण झाल्यानंतर बड्डेची सर्व तयारी वगैरे असेल तर तुम्हाला नंतर आपण ब्लॉग कंटिन्यू करू, नंतर दाखवते. तर इथे साफसफाई वगैरे चालू आहे निधीची, इकडे हे करताय. तर ही हे बघूया बच्चे कंपनी इकडे बाजूच्या रूमात आले. तर इकडे सर्व निधी आणून ठेवते सामान वगैरे बाजूच्या रूमात सगळं इथे. आणि ही पोरं इकडे खेळतात, मजा करतात. तर इथे आम्ही आता बड्डेची तयारी सर्व फुगे वगैरे तयार करतो. सर्व मुलं आणि अनुप वगैरे आम्ही सर्व हे आता तयारी करतोय. थोडंफार म्हणजे अजून कोण आलेच नाही, पण आम्ही म्हणजे आता फुगे वगैरे फुगवून म्हणजे हे सर्व तयारी चालू आहे आमची करतोय. तर बघू शकता इथे अनुप बबलू सर्व हे बघा. तर बघू शकता इकडे आमच्या ही पर्यंत तयारी चालू झाले आणि डेकोरेशन केलं फुगे वगैरे लावून. आणि भाऊचे मम्मी वगैरे आम्ही सर्व मदत करतोय आणि थोडीफार चालू आहे अजून बाकी आहे सर्व यायचे पाहुणे वगैरे. तर अशी तयारी चालू आहे इकडे. अहो गुंडूचा गुंडू गुंडू बर्थडे बॉय रेडी झाला आहे. दाखव गुंडू, हे बघा गुंडू कर कर. आणि अजून आमचे पाहुणे वगैरे इथे यायचे असतात, मगाशी आलेत, अजून केक वगैरे आणायला चाललेत. चला. आणि इकडे सर्व त्याच्या अनुपच्या कराटे क्लासमधले सर्व मित्र वगैरे आलेत, सर आणि सर्व. तर बाकीची सर्व मंडळी यायची बाकी आहे.
सगळं पाहिजे ते काय माहित नाही, ते आता ते फोन ते बघायला ते अमुक आपण घेतला.
दर्शन.
इकडे नितीन.
काय
चढवत.
एक मिनिट.
हा?
या कशाला इथं? या लागेल.
या या या.
थांबा, टेबल घ्या.
आले का? नाही कापणार कुठे?
इथे लावायला घे. इकडे इकडे.
नाही, इथे चालेल.
असते.
चिपकून टाकायचे हा.
हा, तेवढ्या वरती फोडायला किती वरती?
बस.
हा.
फोडायला कोण जाणार आहे?
हो, फोडायला इथंच लावा, ठेवा ना.
रशी वाटायची काय?
नाही तरी ती पण ह्याच्यावरच टिकली. अरे हा,
काय होतंय?
ती पण
आधी आरती केली, असं उभं.
तर इकडे केक वगैरे सर्व लावून घेतले, म्हणजे त्याचा एक बड्डे केक आणि आम्ही आणले होते दोन केक आणि कपडेसुद्धा आणलेले त्याला.
बाबू, हा घेतो.
पोरांना दे.
ते पोरांना.
काय बटन दिलंय त्यांना.
तो घ्या.
घ्या तुम्हाला. हे घे भाऊ, घे. लाव दे. अरे असू दे.
हा, ते बघ.
मग तू बर्थडे आलीस ना बिंदूच्या.
दोन.
बाबा सेम टू सेम बोललो.
मी काय?
ए, सुद्धा झाला. जीव घालते कोण?
ते हे का आणलेत तो? असं एकच का आणले?
दोन आणले, एकावर एक फ्री.
हे कपडे झाले शेवटी.
ठेवले ठेवले
तिथे तो घेतला ना? अजून एक होता ना तो, अजून एक होता ना 5 नंबर.
हे तीन, चार.
अगोदर केल्याशिवाय नको.
ये चल. अशी या काकी.
या आतमध्ये या.
कॅन्डल लावा.
या कुठे गेले कुठे ते?
हा?
पाय कुठे गेला?
अरे हा हा.
काय?
हो हो हो.
अरे
हा, ते बघ, बघू, बघू, बघू,
लावतच नाही.
अरे इकडे बघ.
इकडे बघ.
अरे बापरे.
इकडे बघ.
लाव कॅन्डल.
हॅपी बर्थडे काकीच बोल.
या या, आतमध्ये या. या. हा?
फोटो घ्या भाऊ तुमच्या ह्याच्यामध्ये.
सोनू.
धर सोनू कपडे.
घे घे, हातात घे ना ती बघ. पाऊस. सुमितला सांगा, सुमित पण आहे तिकडे इकडे.
काढते त्याचे.
थांब. उद्या इकडे बघ रे. हे आली मग.
तिकडे पडला नाही, भीती वाटते पुढे.
हे इकडे बघ.
मी हो.
चल तिकडे ना.
माझी पुस्तक दे जरा.
हा.
मी व्हिडिओ.
डेअरी मिल्क खूप बघलेलं आहे. Dairy milk.
अशी कुसवली तिकडे.
हो, तुझं नाव बघ आता पोरला. मानस.
बाबडी घ्या का?
हा, संपलं ते.
कोण लावतं कुठं?
घ्या.
संपलं संपलं. हॅलो.
आतमध्ये
ठीक आहे. हा हा, गुगल.
इकडं बघ, इकडं बघ.
अरे, मेन दोन लावा.
लागतच नाही. बघा इकडे बघ, इकडे इकडे हात. Happy birthday. इथे बघा. दादाला इथे दादा ठिकाणा.
ते सवाल
नाही टाकलेला आहे बघा, या साईडला आहे बघा, या साईडला आहे. हो, या बघ. हा? चिटकत नाही.
ते
वरती नाही का बाप्पा एवढं चिपको?
हा, माचीस घे, माचीस.
खालतीच का?
माचीस घे.
ते
ते
समोरून का होतं मग? घे इथून
म्हणजे हे फुकायचं.
तिथून पण उघडत क्रॉस दिसेल मला वाटतं.
हा, ह्यात
नको, हा. कोणतं कसं?
चाकू ये.
हॅपी
Happy birthday to you. Happy birthday, dear Manas. Happy birthday to you.
अजून इकडे, अजून एक इकडे आहे.
अगरबत्ती यायची तिथे आत.
वरचा फुगा फोडा.
तो कोण पेटवत?
धीरे धीरे धीरे.
ते नको, त्याला गला असतं तिथे ते अगरबत्ती पाहिजे.
स्टूल घे.
तो कुठं?
भाऊ तो तुटलाय.
तुटलाय तो पण.
तुला पण थोडा दाखवा वरती.
खिचा ना सर. व्हिडिओ.
तुझ्यात पण नाही.
हॅलो, त्या घेऊन राहायचं.
हे काढा आपले.
धर, धर.
चला आपण.
तिथे ठेव, तिथे ठेव.
ए गुंड्या.
अरे थांब, यांचा फोटो काढ रे. थांबा दोघांनी.
वर बघ बाबू, वर बघ.
थांब. अरे थांबा.
वर बघ.
ए थांबा रे, थांबा.
काय झाला?
थांबा बाजूला.
काय झाला काय?
ए, इकडे बघ. हात जरा, हात.
पहिले अंशला दे, अंशला दे, अंशला दे.
कसं माणसं
हा, हिला दे.
बर्थडे बर्थडे बोल.
आता ह्याला दे.
जरा त्याला बघा.
Many many happy returns of the day. लगेच सायकल चालवायला.
चालवा लगेच चालू. त्या तिकडे त्या तिकडे.
हे यांना चटणी
गुंडू.
कॉलेज बिलेज ते साक्षी झाली ना.
काय खातोस?
ते आडमुळे गेला. त्यांची ओळख पण होणार ना.
पाणी घे, पाणी. अरे बाहेर थंडा नाही तर पाणी
हे दोन ग्लास काढतो.
हा, ग्लास काढते.
ए, सोमे, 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 इकडे चल.
चल, बस. अरे बस, तुला बरं काय
एक जास्त आहे वाटतं.
तुमचा जेवायच्या टायमाला बरा.
इथं गेलेलो
उलट्या हाताने कसं खातोस बाबू? दुसऱ्या हाताने खा.
पाणी नंतर.
खाली बसे, खाली बसे, चल. उलट्या हाताने बाबू. होय, कुठल्या हाताने खायचं असतं? कुठल्या हाताने जेवायचं असतं?
वहिनी बसते इकडं. म्हणजे मी आणखी लक्ष हवा. पाणी घ्या. बस. अजून
खा.
आवनी काय गिफ्ट दिलंय गुंडूला?
डब्बा
ठीक जरा.
आपला घेऊन
चपला घेऊन यायच्या.
वाढायची झालेला नाही.
ते पुण्याला चपला द्या.
हे कोण? ए ए
गुंड्याला आनंद झालाय जाम.
गिफ्ट आप्पीचं.
हा.
त्या काकाला बोललो ना फ्लॅटमध्ये गेल्या. सांगशील की नाही? हे गुंडा कलरचा माझा.
उद्याला ते त्यांचे एकच चालू आहे.
मी आता साडी घेतलं ते उद्या झाला उद्घाटन.
सगळे बोलतात काय माझे बर्थडे का काय?
शेवटला सर्व जेवण गेल्यानंतर हे पाणी द्यायला. सर्व जेवण गेल्यानंतर आम्ही आता जेवतोय शेवटला बिर्याणी. जेवायला या. तर फ्रेंड्स, म्हटलं आम्ही आज निघालो घरी. सकाळी आता 7ची ST आहे, बघूया मिळते काय. तर ही बच्चे मंडळी इकडे पुढे चाललीत. हे बघा, सोडायला आलेत अनुप आणि सर्व भाऊ वगैरे सोडायला आलेत, पुढे निघाले. तर आम्ही आता अशीच लगेचला उठलो सकाळी 7 वाजता, आता पटकन निघालो आहे. बघूया ST भेटते काय. आणि आजचा इकडे व्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि बघूया का अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. ये गुंडू आलाय आम्हाला सोडायला STला. गुंडू आता कधी येशील? ST डेपोमध्ये राहायचं आलो आता डेपोमध्ये आलो STच्या. 7ची ST बघूया आता मिळते का. आणि अनुप, चला बाय बाय. गुंडू बाय बाय कर. बाय. कधी येशील गुंडू? सोडायला आले अनुप आणि मानस, गुंडू भाऊ वगैरे. मुंडूला बाय कर. हाय. मुंडू दिसते इकडनं वरती आहे. थांब, हा बाहेर काढू पुढे. आता बघ STत बसलोय. हा STत बसलोय आता. बघूया ST सुटते किती कधी, किती वेळ आहे तर ST सुटायला. आता गुंडूला गुंडूला तर बघ गुंडू थांबलाय बघ खाली. ते गुंडू गेला गेला तर बघ.
बाय.
बाय गुंडू.
बाय.
दादाला आवाज दे.
Bye bye bye.
Bye.
Bye. तो काय बाय करतोय?
Bye bye.